प्रकारची शंका नाही. आणि कोथरूडकर अतिशय सुजाण आहेत. महानगरपालिकेच्या इलेक्शनला कोणत्या कारणांसाठी मतदान करायचं असतं, आमदारकीच्या निवडणुकीला कोणत्या कारणांसाठी मतदान करायचं असतं आणि खासदारकीला कोणत्या आहे, सगळ्या गोष्टी हे आपल्याला माहीत आहेत. आणि अभिमान आहे मला कोथरूडकरांचा की लोकसभेच्या इलेक्शनला सुद्धा सगळ्यात जास्त वोटिंग जर कोणी केलं असेल, सगळ्यात जास्त मताधिक्य जर कोणी केलं असेल तर आम्हा कोथरूडकरांनी केलेलं आहे. आणि हाच पायंडा दादा पुण्यामधल्या जेवढ्या केवढ्या सीट्स आहेत त्या सीट्समध्ये सगळ्यात जास्त उच्चांक गाठणार ना. फक्त घोषणा देऊया आणि मग मी थांबते, कारण सगळे मुद्दे कव्हर झालेले आहेत. माननीय प्रकाशजींनी सुद्धा खूप छान विस्तृत देशाच्या पातळीवरचं, आंतरराष्ट्रीय पातळीवरचे सगळे मुद्दे सांगून आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे. फक्त घोषणा देऊया. भारत माता की वंदे. माननीय चंद्रकांत दादा पाटील आप आगे बढ़ो, नितीन जी गडकरी आप आगे बढ़ो. धन्यवाद. जय श्रीराम.
अधिकाधिक वेळ नितीनजींच्या भाषणाला मिळावा म्हणून जयंतराव भावेंनी मला भाषणासाठी आमंत्रित करण्याआधीच मी माईक ताब्यात घेतला आणि नंतरही त्यांचा सत्कार होऊन ते भाषणाला उभं राहतील, त्यांचा सत्कार करावा हे सुद्धा मीच सांगणार आहे. जयंतराव, आता पुरेसं कार्यक्रमाचं संचालन तुम्ही केला तर जरा आराम करा. त्यामुळेच मी व्यासपीठावरच्या सगळ्यांची नावंही न घेता या देशाचे मंत्री आणि महाराष्ट्रामध्येही पंच्याण्णव ते नव्याण्णव सरकार असताना प्रचंड रोड आणि ब्रिजेसचे काम केल्यामुळे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे हे त्यांना नितीन रोडकरी म्हणायचे, असे केंद्रीय मंत्री माननीय नितीनजी, व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि प्रचंड म्हणजे ही वेळ ही खरं म्हणजे संध्याकाळची जेवणाची वेळ, टीव्हीवरच्या सिरियल्स पाहण्याची वेळ, कोथरूडमध्ये मोठ्या प्रमाणावर प्रत्येक घरामधला मुलगा किंवा मुलगी विदेशात असल्यामुळे त्याच्याशी फोनवर बोलण्याची वेळ, व्हिडिओवर फोनवर बोलण्याची वेळ, असं असताना सुद्धा प्रचंड मोठ्या संख्येने उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मी या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचा उमेदवार म्हणून, महायुतीचा उमेदवार म्हणून उभ्या उभा आहे. आपण सर्वांनी मला प्रचंड बहुमताने विजयी करावं असं आव्हान मी करणार आहे. ही फॉर्मॅलिटी नाही.
आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये उद्दामपणा हा कधी सांगितलाच नाही. नम्रपणा हे आपल्या हिंदू संस्कृतीचं वैशिष्ट्य आहे आणि हे काय मत देणारच आहेत असं त्यांना गृहीत न धरता त्यांच्या घरी गेलं पाहिजे, त्यांना सभांमध्ये नमस्कार केला पाहिजे, त्यांना सभांमध्ये आवाहन केलं पाहिजे. आणि म्हणून मला वीस तारखेला होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये प्रचंड बहुमताने विजयी करा असं आवाहन मी आपल्याला करतो. पाच वर्षामध्ये अडीच वर्ष कोविडचा प्रादुर्भाव होता की ज्या काळामध्ये कोविड म्हणून लोकांना आवश्यक असणाऱ्या अधिकाधिक गोष्टी करण्याचा मी प्रयत्न केला. अगदी शंभर बेडेड क्वारंटाईन सेंटर काढण्यापासून ते शंभर जणांना एक महिन्याचा रोजगार उपलब्ध करून देण्यापर्यंत सगळ्या गोष्टी मी केला. राज्याचा अध्यक्ष होतो, प्रवासही करायचो. कोथरूड ही आपली विधानसभा आहे, हे आपलं घर आहे, ही आपली माणसं आहेत, यासाठी सुद्धा कोविडच्या काळामध्ये जेवढं शक्य आहे ते केलं. कोविड संपला आणि जवळजवळ संपता संपता नवीन सरकार आलं, चार चार खाती आली, दोन दोन जिल्हे आले, तरी सुद्धा कोथरूडकडे दुर्लक्ष मी केलं नाही. एक माझं वैशिष्ट्य आहे की मी नेहमी माणसं उभी करण्याचा प्रयत्न करत असतो, त्यांना काम वाटण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे दोन जिल्हे अमरावती आणि सोलापूर असूनही, चार चार खाती असूनही घर अजूनही कोल्हापूरला आहे. या वयामध्ये म्हणजे दोन दोन माझ्या आई आणि सासूबाई ऐंशी ब्याऐंशी, आई तर गेली आता, त्या काळामध्ये घर शिफ्ट करणं शक्य नाही, म्हणून कोल्हापूरला घर, अमरावतीला पालकमंत्री, सोलापूरला पालकमंत्री, मंत्री म्हणून मुंबई असं असूनही कोथरूडकडे मी दुर्लक्ष केलं नाही. आता ही वेळ नाही सांगण्याची, कारण सगळंच तुम्हाला माहिती आहे, सगळ्याचा आनंद तुम्ही घेतलाय. अशी एका अर्थाने मोठी कार्यक्रमाची मालिका उभं करण्यामध्ये मी यशस्वी झालो. दोनच वाक्य बोलून मी माझं बोलणं संपवणार आहे. एक तर पुढची पाच वर्ष हा माझा प्रयत्न राहील दोन प्रकाराने, व्यक्ती विकास, व्यक्तीचं सुख आणि इन्फ्रास्ट्रक्चरल डेव्हलपमेंट. आता नितीनजी त्यांच्या भाषणामध्ये बोलणार असतानाही मित्र म्हणून त्यांनी मला सांगितलेला मुद्दा मी चोरतो आणि ते म्हणाले की मी भाषणामध्ये या पुण्यामध्ये पन्नास हजार कोटीचे रस्ते, एक लाख कोटीची कामं आज घोषित करणार आहे. हा त्यांचा मुद्दा मी चोरला आणि तुमच्याकडे मांडला. तसं इन्फ्रास्ट्रक्चरल डेव्हलपमेंट, पायाभूत सुविधा मेट्रो पूर्ण करण्यापासून आणि व्यक्ती सुख हा माझा प्रायोरिटीचा विषय आहे, प्राधान्याचा विषय आहे. रस्ते चकाचक आहेत आणि त्याला औषधोपचार मिळत नसेल, त्याला काय करायचं? रस्ते चकाचक असून रस्ते चकाचकही असले पाहिजेत आणि त्याला औषधाची सुविधा असली पाहिजे, ब्रिजेसही पाहिजेत, मेट्रोही पाहिजे, बुलेट ट्रेनही पाहिजे, पण त्याला दोन वेळचं जेवण मिळालं पाहिजे, त्याचं मुलीचं लग्न धुमधाम झालं, धडाक्यात झालं पाहिजे. अशा प्रकारचा एका अर्थाने दोन्ही प्रकारे काम करणार मी कार्यकर्ता आहे.
अनेक वेळेला कोथरूडमध्ये जो एक मुद्दा जाणवतो की अरे तुम्ही आमच्या टॅक्सेसवर गरिबांच्या विकासाची कामं करता. मुख्यमंत्री लाडकी बहीण कळलं, परंतु आम्ही पण मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण आहोत, आम्ही पण मुख्यमंत्री लाडकी भाऊ आहोत. फक्त दोन तीन मुद्दे सांगणार आहे की मध्यमवर्गीयांचा सुद्धा, उच्च मध्यमवर्गीयांचा सुद्धा केवढा विचार सरकार करते. तर आज मेट्रो इथे झाली, अकरा हजार कोटी रुपयाची मेट्रो झाली, नवीन एकोणतीसशे कोटीची मेट्रो सँक्शन झाली. आज झाले झालेले जे मार्ग आहेत त्याच्यामध्ये पावणे दोन लाख लोक प्रवास करायला लागले. उद्या होणारे मार्ग जे आहेत दोन वर्षामध्ये त्यातून आठ लाख लोक मेट्रोने प्रवास करणार आहेत. अटल सेतू झाला, माननीय मुरलीधरांना मंत्री झाल्यानंतर पूर्ण होत आलं होतं असं आपलं विमानतळ की जे बघितल्यानंतर आपल्याला खूप अभिमान वाटेल ते सुरू झालं. अशा एक ना दोन कितीतरी गोष्टी अशा सांगता येतील. म्हणजे अगदी सगळ्यात ठळक गोष्ट म्हणजे सत्तर पासून आपल्याला चाळीस टक्के प्रॉपर्टी टॅक्समध्ये रिबेट होता, तो दोन हजार एकोणीसला ऑडिटमध्ये आला आणि फतवा असा निघाला सत्तर सालापासूनचा चाळीस टक्के लोकांकडून वसूल करा. आज तुमच्यापैकी कोणी इथे बसूच शकलं नसतं जर वसुली झाली असेल, सगळ्यांची घरं जप्त झाली असेल. पण एक रुपया सुद्धा ज्यावेळेला रेव्हेन्यू लॉस करतो आपण त्यावेळेला कॅबिनेटमध्ये नाही विधानसभेमध्ये कायदा करायला लागतो, तो आपण पुणेकरांसाठी केला आणि चाळीस टक्केचा जो रिबेट मिळाला त्याची रिकव्हरी कायमची बंद केली. नव्याने सुद्धा चाळीस टक्के प्रॉपर्टी टॅक्समध्ये रिबेट मिळाला. हा केवढा मध्यमवर्गीयांचा आणि उच्च मध्यमवर्गीयांचा फायदा आहे. आणि त्यामुळे या देशातल्या फार मोठ्या संख्येने दारिद्र्य रेषेखालचा माणूस दारिद्र्य रेषेखाल वर आणण्याचा प्रयत्न मोदीजींनी केला. चौदा पासून चोवीस पर्यंत पंचवीस कोटी लोक हे दारिद्र्य रेषेच्या वरती आणण्याचा प्रयत्न मोदींचा झाला. आणि त्यामुळे माननीय मोदीजी असतील किंवा महाराष्ट्राचं शासन असेल महायुतीचं, ते सर्वांच्याच विकासाचा प्रयत्न करताय. तो प्रयत्न गतिमान होण्यासाठी सरकार पुन्हा एकदा महायुतीत येण्याची आवश्यकता आहे. कारण अडीच वर्ष नसलेलं सरकार, सरकार महायुतीचं नसणं म्हणजे काय याचे चटके सगळ्यांनी सोसलेले असल्यामुळे आपण मोठ्या संख्येने महायुतीच्या सगळ्या उमेदवारांना विजयी करा. कोथरूडमध्ये तर आपलं सगळ्यांचं प्रेम आहे. मी आव्हान फक्त एक फॉर्मॅलिटी म्हणून करणार आहे, पण आपण मतदान देणारच आहात, विजयी करणार आहात. पण आपल्या सगळ्या नातेवाईकांना सांगा महाराष्ट्रातल्या आणि महायुतीचे सगळे उमेदवार विजयी करा. मी आता माननीय नितीनजींचा सत्कार करण्याचं आव्हान सगळ्या पक्षाच्या नेत्यांना करतो.
माननीय नितीनजींचं स्वागत कोथरूड मंडलातर्फे डॉक्टर बुटाला आणि नगरसेवक राजाभाऊ बराटे करतील. कोथरूड उत्तरच्या वतीने अरे कोथरूडकर म्हणून मी श्री कळमकर, सायकर, बालवडकर आणि सचिन पाषाणकर करतील.
बोला भारत माता की.
आलो
मित्रांनो, नितीनजी गडकरी साहेब आपल्यासाठी एवढ्या लांबून प्रचारासाठी आले आहेत, जोशात स्वागत करायचंय.
हो, आधी यांना करू.
बोला भारत माता की.
आर आरपीआयच्या वतीने मंदारजी जोशी आणि त्यांचे सहकारी स्वागत करतील.
नितीनजी गडकरी साहेब आप आगे बढ़ो.
कोथरूड मंडलाच्या वतीने भारतीय जनता पार्टीच्या युवा मोर्चाच्या वतीने दुष्यंत मोहोळ, अमितजी तोर तोरडमल,
चला, आरपीआय ची टीम, शिवसेना, सचिन भाऊ थोरात, किरणजी साळी.
स्वप्नील बाळासाहेब टेमकर.
चला, ज्यांचा झालाय त्यांनी कृपया मागे या. उत्तर मंडलाचे आपले संयोजक गणेशजी कळमकर, युवा नेते अमोल बालवडकर, सचिन दादा पाषाणकर, प्रल्हादजी सायकर, विनंती उत्तर मंडलाच्या वतीनं आपण या ठिकाणी सन्मान करावा. उत्तर मंडल,
झालं ना?
छत्रपती शिवाजी महाराजांची घोषणा आहे, जोरदार उत्साह दिली पाहिजे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय.
माननीय नितीनजी आपले विचार मांडतील.
आपल्या सगळ्यांचे आवडते लोकप्रिय उमेदवार माझे मित्र आदरणीय चंद्रकांत दादा पाटील, संसदेतील माझे सहकारी मेधाताई कुलकर्णी, भारतीय जनता पार्टीमध्ये स्थापना झाल्यापासून अनेक वर्ष ज्यांच्याबरोबर कार्य करण्याची संधी मला मिळाली असे आदरणीय प्रकाश जावडेकर, आदरणीय दीपक भाऊ मानकर, आदरणीय राजेश पांडे, किरण साळी, मोनिका वहिनी, सुशील भाऊ मेंगढे, संजय भाऊ सोनवणे, पुनीत जोशी, डॉक्टर संदीप बुटाला, मंदारजी जोशी, मंचावर उपस्थित भारतीय जनता पार्टी आणि विशेषतः महायुतीच्या विविध घटक पक्षाचे सर्व सन्माननीय आदरणीय नेते मंडळी आणि उपस्थित माझ्या बांधवांना आणि बहिणींना, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ही निवडणूक महाराष्ट्राच्या जनतेच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची अशी निवडणूक आहे. महाराष्ट्र हे एक प्रगतिशील, समृद्ध आणि संपन्न राज्य आहे. देशामध्ये औद्योगिक विकासाच्या बाबतीमध्ये, फॉरेन इन्व्हेस्टमेंटच्या बाबतीत महाराष्ट्र नेहमी अग्रेसर राहिलेला आहे. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे आणि विशेषतः संपूर्ण देशाला जो सामाजिक विचार दिलेला आहे ते फुले, आंबेडकर आणि राजर्षी शाहू महाराज हे महाराष्ट्रातले आहेत आणि त्यामुळे महाराष्ट्राच्या राज्याची ही निवडणूक ही चंद्रकांत दादांच्या भविष्य भविष्य ठरवणारी निवडणूक नाही आहे, तर खऱ्या अर्थाने महाराष्ट्राच्या जनतेच्या भविष्याचा निर्णय करणारी निवडणूक आहे. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये ज्याप्रमाणे दिल्लीमध्ये मोदीजींच्या नेतृत्वाखाली एनडीएचं सरकार आहे आणि महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा महायुतीचं सरकार जर आलं तर महाराष्ट्राच्या विकासाची बुलेट ट्रेन आज आहे त्यापेक्षा दुप्पट वेगाने धावल्याशिवाय राहणार नाही, ही गोष्ट निश्चित आहे. आपण जेव्हा बदल करतो तेव्हा त्याचा फायदा होत असतो. तुम्ही बघा, एकोणीसशे सत्तेचाळीस साली आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं. याकरता हा इतिहास महत्वाचा आहे की पंडित जवाहरलाल नेहरू देशाचे प्रधानमंत्री झाले आणि त्यांनी रशियाचं इकॉनॉमिक मॉडेल स्वीकारलं.
त्यावेळी देशामध्ये तीन पक्ष प्रमुख रूपाने होते. एक समाजवादी पक्ष विचारधारा आणि समाजवादी पक्ष होता, दुसरा पुंजीवादी अर्थव्यवस्थेचं समर्थन करणारा स्वतंत्र पक्ष होता आणि कम्युनिस्ट आणि समाजवादी मिश्रित विचाराच्या आधारावर काँग्रेस पक्षाचं इकॉनॉमिक मॉडेल होतं. आपल्याला कधी जर संधी मिळाली तर हंगेरीमध्ये एक बुडापेस्ट नावाचं शहर आहे, त्या शहरामध्ये एक मोठा बगीचा आहे आणि त्या बगीच्यामध्ये एका कोपऱ्यामध्ये खूप मोठ्या मोठ्या मूर्त्या तोडून एका कोपऱ्यात ठेवलेल्या आहेत. त्या सगळ्या ज्या मूर्त्या होत्या त्या रशिया आणि चायनामधल्या जे कम्युनिस्ट विचाराचे जे महान नेते होऊन गेले, कार्ल मार्क्स आणि लेनिन पासून सगळ्यांची, त्यांच्या त्या ठिकाणी मूर्त्या लोकांनी उखडून टाकल्या आणि म्हणून त्यांनी त्या एका बगीच्यात कोपऱ्यात ठेवलेल्या आहेत. मी जेव्हा भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष होतो तेव्हा मला आम्हाला भारतीय जनता पार्टीच्या शिष्टमंडळाला कम्युनिस्ट पार्टी ऑफ चायनाच्या अध्यक्षांनी चीनला बोलवलं आणि ज्यावेळी आम्ही चीनमध्ये गेलो त्यावेळी एक गोष्ट लक्षात आली की लाल झेंडा सोडल्यास काहीच कम्युनिस्ट दिसले नाही. जे मंगोलियन वंशाचे नॉन रेसिडेंट चायनीज होते त्यांनी मोठ्या प्रमाणावर इन्व्हेस्टमेंट आणली आणि त्यामुळे चायनाच्या आर्थिक प्रगती आणि विकासाला गती मिळाली. ज्यावेळी मी त्यांच्या प्रेसिडेंटला भेटलो त्यावेळी मी त्यांना विचारलं की तुम्ही जे सगळी धोरणं आता राबवत आहात हे तर तुमच्या कम्युनिस्ट विचारधारेशी याचा काही संबंध नाही आहे, कारण लिबरल इकॉनॉमी असा विचार करण्याच्या ऐवजी तुम्ही नेहमी वर्ग विग्रहाचा आणि विषमतेचा सिद्धांत मांडला आणि दुनिया के मजदूर एक हो आणि सगळ्या मजदुरांचं शोषण हे उद्योजक करतात अशी भावना ठेवून तुम्ही संघर्षाची भूमिका घेत असताना आज मात्र लिबरल इकॉनॉमीच्या आधारावर तुम्ही मोठ्या प्रमाणावर इन्व्हेस्टमेंट आणून कामाला सुरुवात केली, हा विरोधाभास नाही आहे का? त्यांनी मला असं उत्तर दिलं की आम्हाला आमच्या देशाचा विकास करायचा आणि जे योग्य असेल ते आम्ही करू. आणि काळाच्या ओघामध्ये आपण बघा, कम्युनिस्ट पार्टी ही विचारधारा रशिया आणि चायनातूनही संपली, आता लाल झेंड्याशिवाय काही नाही आहे, देशातूनही संपली. आणि डॉक्टर राम मनोहर लोहिया यांच्या नेतृत्वाखाली जो समाजवादी, प्रजा समाजवादी, संयुक्त समाजवादी, ज्या पक्षात अतिशय मोठे मोठे नेते होते, एस एम जोशी होते, जॉर्ज फर्नांडिस होते, मधु लिमये होते, मधु दंडवते होते, त्या समाजवादी पक्षाची आज जवळपास संपुष्टात आली. एक दिल के तुकडे हुए हजार, कोई यहाँ गिरा कोई वहां गिरा, तसे सगळे समाजवादी जवळपास संपुष्टात आले. आणि स्वाभाविकपणे जी स्वतंत्र पार्टी होती ती पण संपली.
आज विशेषतः गुजरात आणि महाराष्ट्रामध्ये लिबरल इकॉनॉमीच्या आधारावर विकास झाला पाहिजे असं म्हणणारी पार्टी संपली. आणि हा पंच्याहत्तर वर्षाच्या इतिहासामध्ये जेव्हा तिन्ही प्रकारचे मुख्य आर्थिक विचार जे आहेत त्याला आज रिलिव्हन्स राहिला नाही, त्यावेळी अटल बिहारी वाजपेयींचं सरकार आलं आणि आता गेली दहा वर्ष आम्ही नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली या सरकारने पूर्ण केली. यामधल्या नेमक्या आर्थिक धोरणामध्ये काय झालं याचा आपल्यासारख्या सुज्ञ लोकांनी जर लक्षात घेतलं तर नक्कीच आमच्या सरकारचं महत्व काय आहे हे आपल्या सगळ्यांच्या लक्षात आल्याशिवाय राहणार नाही. सत्तेचाळीस साली स्वातंत्र्य मिळाल्यानंतर काँग्रेसने काँग्रेसच्या सरकारने पंडितजींनी डिफेन्समध्ये, एअरलाइन्समध्ये एअर इंडियाची मोठी सुरुवात झाली, सोन्याची खाण कोलारमध्ये ती सुरू झाली, हॉटेल सुरू केले, पॉवर प्लांट सुरू केले, स्टील प्लांट सुरू केले. आणि मात्र मी आता त्या कमिटीमध्ये आहे, फायनान्स मिनिस्टर आणि मी दोघंही आहोत. एअर इंडियाला सत्तर हजार कोटी रुपयाचा घाटा, एका मागून एक सगळे प्रोजेक्ट लाखो करोड रुपये वाया गेले. <coughs> आपल्याकडे गावामध्ये एक म्हण आहे की ज्याचा राजा व्यापारी त्याची जनता भिकारी. आणि म्हणून लाखो करोड रुपयाची इन्व्हेस्टमेंट सगळी वाया गेली. गावात जायला रस्ते नाही बनले, गावात प्यायला शुद्ध आणि स्वच्छ पाणी नाही मिळालं, शाळेची बिल्डिंग होती तर शिक्षक नव्हते, शिक्षक होते तर बिल्डिंग नव्हती, दोन्ही होते तर शिक्षण नव्हतं आणि तिन्ही होते तर विद्यार्थी नव्हते. दवाखान्याची हालत अशी होती की डॉक्टर होते तर नर्स नाही, नर्स होती तर डॉक्टर नाही, दोन्ही असेल तर दवाई नाही आणि तिन्ही असेल तर कोण मरायला जाईल अशी दवाखान्याची स्थिती होती. मी डेअरी सुरू केली होती कॉलेजमध्ये असताना, गाई आणि म्हशी घेतल्या होत्या, पण जेव्हा गाय आणि म्हैस गरम व्हायची तेव्हा गावात डॉक्टरच राहत नव्हता. शेवटी त्या डेअरीचा बँड बाजा झाला वाजला. म्हणजे कधी ग्रामीण भागाकडे लक्ष दिलं नाही, सिंचनाच्या सुविधा नव्हत्या, अनेक ठिकाणी दुष्काळ पडत होता. आज आपल्या इथे पुरामुळे दरवर्षी तीन साडेतीन लाख करोड रुपयाचं देशात नुकसान होतं. देशात पाण्याची कमी नाही आहे, देशामध्ये खऱ्या अर्थाने पाण्याच्या नियोजनाची कमी आहे. पण काँग्रेसने या कधी या कामाला महत्व नाही दिलं. पाणी समुद्रात चाललं. मी ज्यावेळी वॉटर रिसोर्सेस मंत्री होतो त्यावेळी आंध्र प्रदेशमध्ये पोलावरम नावाचं साठ हजार कोटी रुपयाचं मोठं धरण बांधलं आणि त्यानंतरही तेराशे टीएमसी पाणी गोदावरीचं समुद्रात वाहून जातं.
मग त्यावेळी एकोणपन्नास नदीजोड प्रकल्पाचे डीपीआर तयार केले आणि मी कर्नाटकच्या आणि तामिळनाडूच्या दोन्ही मुख्यमंत्र्यांना बोलवलं आणि त्यांना समजावून सांगितलं की तुम्ही कशा करता भांडता, हे तेराशे टीएमसी पाणी जे आहे हे समुद्रात वाहून जातं. आपण अशी योजना तयार केली आहे की गोदावरीचं पाणी कृष्णेमध्ये, कृष्णेचं पेनारमध्ये आणि पेनारचं कावेरीला देऊन संपूर्ण कर्नाटकातून सगळी धरणं भरत टेल एंड ऑफ तामिळनाडू तिथपर्यंत पाणी पोहोचवू, तुमचा पाण्याचा प्रश्न सुटेल, तुम्ही आपसात कशा करता भांडता. एकोणीसशे सत्तर पासून तेवीस पाण्याचे राज्यातले भांडणं चालू होती. शेवटी मी ठरवलं की हे प्रश्न सोडवायचे. मी दोन्ही मुख्यमंत्र्यांना बोलवायचो आणि गमतीनं दरवाजा बंद केला मी. आता तुम्ही जोपर्यंत निर्णय करून सोल्युशन काढत नाही तोपर्यंत मी दरवाजाच उघडत नाही. आणि तेवीस पैकी सतरा भांडणं मिटली. आणि बघा दुर्भाग्य किती आहे, इथे पंजाब आणि हरियाणात पाण्याकरता भांडण सुरू होतं. पण भारत स्वतंत्र झाल्यानंतर तीन नद्या भारताला मिळाल्या आणि तीन पाकिस्तानला मिळाल्या आणि आपल्या हक्काचं तीन नद्याचं पाणी पाकिस्तानमध्ये चाललं आहे आणि इकडे पंजाब आणि हरियाणा त्याच्याकरता भांडण सुरू आहे पाण्याकरता. मी त्यांना दोघांनाही समजवलं की आपल्या हक्काचं पाणी आपण आणू, पंजाब आणि हरियाणाला देऊ. मी काश्मीरमध्ये त्यावेळी राज्याला राज्यपाल तिघांनाही बोलावलं, करार केला आणि ते पाणी आता पंजाबमध्ये डायव्हर्ट केलं, हरियाणात डायव्हर्ट केलं, उत्तराखंड, हिमाचल प्रदेश, दिल्ली सगळ्यांची भांडणं मिटली आणि ते पाणी आता भारताला मिळणार आहे. म्हणजे अशा अनेक गोष्टी होत्या ज्या काँग्रेसला करता आल्या असत्या पण त्या केल्या नाही. आणि म्हणून त्या चुकीच्या आर्थिक धोरण, रॉंग इकॉनॉमिक पॉलिसी आणि बॅड अँड करप्ट गव्हर्नन्समुळे देशाचा सत्यानाश झाला. आणि त्याचवेळी ज्यावेळी मोदींच्या नेतृत्वाखाली आमचं सरकार आलं, यातला सगळ्यात मोठा फरक कोणता असेल तर इकॉनॉमिक अप्रोचमध्ये आहे. मी जेव्हा मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे बांधला, उड्डाणपूल बांधले, वरळी बांद्रा प्रोजेक्ट बांधला, तेव्हा माझ्याजवळ पाच कोटी रुपये होते आणि ह्या पाच कोटी रुपयामध्ये शक्यच नव्हतं, बजेटही नव्हतं. आणि जर मी ह्या सरकारी पैशातून बांधायचं ठरवलं असतं तर पंधरा वर्ष महाराष्ट्रातल्या कुठल्याही गावात एकही काम झालं नसतं. मी पब्लिक प्रायव्हेट इन्व्हेस्टमेंटचा बीओटी हायब्रिड एन्युटी तो प्रोजेक्ट, तो नवीन कन्सेप्ट आला आणि मला अतिशय आनंद होतो की आज मी पाच लाख कोटी रुपयाची कामं दरवर्षी करतो.
आणि एवढंच नाही तर मथुरामध्ये ऐंशी एम एल डी जे घाण पाणी होतं त्याच्यावरही हायब्रिड एन्युटीमध्ये सक्सेसफुल प्रोजेक्ट केला. मी सांगितलं की हे पाणी शुद्ध करून इंडियन ऑइलच्या रिफायनरीला विकलं. इंडियन ऑइलचे अध्यक्ष पुण्याचे वैद्य साहेब, त्यांना बोलवलं मी. म्हटलं तुम्ही पाणी कुठून घेता? म्हणजे उत्तर प्रदेश सरकारकडनं घेतो. म्हटलं किती रुपये देता? म्हणजे पंचवीस कोटी वर्षाचा. म्हटलं वीस कोटी द्या, मी तुम्हाला पाणी देतो. त्यांनी वीस कोटी कबूल केले. मी हायब्रिड एन्युटीमध्ये चाळीस टक्के सरकारचे, साठ टक्के पब्लिक प्रायव्हेट इन्व्हेस्टमेंटचे प्रोजेक्ट काढला. प्रोजेक्ट पूर्ण झाला. त्रिवेणी इंजिनिअरिंग कंपनी आली आणि आता eighty M L D sludge जी होती, घाण पाणी होतं, ते आता स्वच्छ झालं. म्हणजे मथुरा स्वच्छ झाली आणि शंभर रुपयाचं काम चाळीस रुपयात झालं. आम्ही आठ वर्षापासून नागपूर शहराचं शौचालयाचं पाणी विकतो. तुम्हाला आश्चर्य वाटेल, आम्हाला या पाण्यातून पाणी विकून शुद्ध करून महाराष्ट्र सरकारला कोराडी आणि खापरखेडा पॉवर प्रोजेक्टला देतो. आम्हाला तीनशे करोड रुपये वर्षाचे मिळतात टॉयलेटचं पाणी विकून. कारण या सगळ्या गोष्टीचा विचारच नाही झाला. आणि म्हणून काँग्रेसच्या काळामध्ये वीस कलमी, चाळीस कलमी, आठ कलमी कार्यक्रमाच्या घोषणा झाल्या. पण खऱ्या अर्थाने गरिबी हटावचा नारा झाला, पण गरिबी नाही हटली. शेतकऱ्यांची गरिबी हटली नाही, शेतमजुरांची गरिबी हटली नाही, दलितांची गरिबी हटली नाही, मुसलमानांची गरिबी हटली नाही. केवळ घोषणा झाल्या, गरीब अजून गरीब होत गेले. पण आज आपल्या देशामध्ये आपण जे नवीन आर्थिक धोरणं स्वीकारली त्याच्यामुळे आपला ग्रोथ रेट वाढला. मी ट्रान्सपोर्ट खात्याचा मंत्री असताना ऑटोमोबाईल इंडस्ट्री माझ्याकडे आहे. मी ज्यावेळी दोन हजार चौदा मध्ये मंत्री झालो तेव्हा इंडस्ट्री सात लाख करोडची होती, आता ही बावीस लाख करोडची आहे. आपला नंबर आठवा नववा होता आणि आता चार पाच महिन्यापूर्वी आपण जपानला मागे टाकून आपण तिसऱ्या नंबरवर आलो. पहिल्या नंबरवर अमेरिका, दुसऱ्या नंबरवर चायना. अमेरिकेची इंडस्ट्री अठ्याहत्तर लाख करोडची, चायनाची सत्तेचाळीस लाख करोडची आणि आता भारताची ऑटोमोबाईल इंडस्ट्री बावीस लाख करोडची आहे. आणि या देशात साडेचार करोड युवकांना रोजगार देणारी इंडस्ट्री आहे. आणि भारत सरकारला आणि राज्य सरकारला सगळ्यात जास्त रेव्हेन्यूच्या रूपाने आपल्या देशामध्ये जीएसटी भरणारी इंडस्ट्री ही आहे. कारण ग्रोथचा विचार झाला, टेक्नॉलॉजी आली आणि हळूहळू बदलत गेलं सगळं. आज मीच पुण्यात चार पाच वेळा आलो, चाकणला आलो होतो, मर्सिडीज इलेक्ट्रिकची लॉन्च केली, एल एन जीवर चालणारा ब्ल्यू एनर्जीचा ट्रक लॉन्च केला. परवा बजाज स्कूटरमध्ये आलो तो सीएनजी वरचा मोटरसायकल लॉन्च केली. आणि आता या सगळ्या बायोफ्युएल आणि अल्टरनेटिव्ह फ्युएलमुळे आपली ऑटोमोबाईल इंडस्ट्री, मी सगळ्यांना बोलवलं आणि मी त्यांना सांगितलं भारत सरकार